फुटपाथवरील अतिक्रमण काढण्यासाठी लवकरच विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती पालिका प्रशासनातर्फे देण्यात आली.
नियमितपणे कारवाई करून सुद्धा सोलापूर शहरातील विविध फुटपाथवर अतिक्रमण करण्यात येते. या संदर्भात तक्रारीचा सूर आहे. दरम्यान येत्या 2 दिवसात शहरातील फुटपाथ अतिक्रमण मुक्त करू, अशी माहिती महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली आहे. लवकरच शहरातील फुटपाथ हे नागरिकांसाठी मोकळे करण्यात येतील, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. महापालिकेच्या वतीनं शहरात विविध ठिकाणी भाजी मंडईमध्ये भाजी विक्रेत्यांसाठी ओटे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मात्र विजापूर रोड, 70 फूट रोड यासह विविध ठिकाणी भाजी मंडईतील ओट्यावर भाजी विक्री न करता रहदारीस अडथळा येईल अशा फुटपाथवर आणि रस्त्यावर भाजी विक्री केली जाते. अशा भाजीपाल्यांसह भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्यात येईल, साहित्य जप्त करण्यात येईल, प्रसंगी फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं जगन्नाथ बनसोडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.